हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि इथे मी करते माझ्यासाठी चहा. आणि बरेच दिवस झालं होतं मी संध्याकाळचा चहा स्किप केला होता, का तर एकदम कडकडीचं ऊन होतं आणि त्यामध्ये गरमागरम चहा असं नकोसं वाटत होता, त्यामुळे मी चहा स्किप केला होता. आणि आता मी ना मस्त असं आल्याचा चहा बनवते, कारण की आता ना खूप छान वातावरण झालं होतं, एकदम मस्त थंड थंड हवा येत होती. असं वाटत होतं की आता बस थोड्या वेळात पाऊस पडणारच आहे आणि पडला पण होता. तर त्यानंतर इकडे चहा उकळेपर्यंत ना मी हॉल आणि बेडरूम झाडून आणलेला आहे, त्याचबरोबर किचन पण झाडून घेते. आणि आज एक विषय आहे ज्यावर मी तुम्हाला थोडंसं बोलणार आहे, म्हणजे बोलणार काय, मी माझं मत सांगणार आहे. तर एका दादाने मला कमेंट केली होती की ते एखाद्याने जर खूप मोठी चूक केली असेल तर आपण त्याला माफ करून दुसरा चान्स द्यायला पाहिजे का? तर ह्या विषयावर मी माझं माझं मत काय ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचं पण मत काय आहे हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघा चहा झालेला आहे आणि गरमागरम मी चहा घेतलेला आहे, या तुम्ही पण चहा घ्यायला. तर इथे मी तुम्हाला सांगत होते की आज मला स्वयंपाक करायचं काही नाही का, तर मी सकाळी स्वयंपाक केला होता, भाकरी बनवल्या होत्या, भाजी बनवली होती. तर भाकरी माझा रुद्र खात नाही म्हणून त्याच्यासाठी मी खिचडी बनवली होती. परत सकाळीच भात बनवला होता. मग ह्यामधले त्यांनी दोघांनी काहीच खाल्लं नाही, रुद्र आणि डुगूने. तर त्यानंतर मी परत चपाती बनवली आणि चपाती बनवून खाल्लं दोघांनी. मग खिचडी उरली होती, भात उरला होता, भाकरी उरल्या होत्या, भाजी पण होती. त्यामुळे मी आता फक्त इथं कढी बनवते दहा दहीची, जेणेकरून खिचडीसोबत खाता येईल म्हणून. तर इथे मी खिचडी बनवते आणि बोलूया आज आजच्या विषयावर. तर कसं असतं ना दादा, डिपेंड करतं समोरच्या व्यक्तीनं काय चूक केलेली आहे त्यावर आपण त्याला माफ करायला पाहिजे का नाही पाहिजे, त्याला दुसरा चान्स द्यायला पाहिजे का नाही पाहिजे, हे त्याच्या चुकीवर डिपेंड करतं. समजा आपण एखाद्याने चूक केली, आपण त्याला माफ केलं, मग परत तो तीच चूक करणार. त्यामुळे एखाद्याने जर चूक केली तर आपण त्याला ती जाणीव करून द्यायला पाहिजे की बाबा तू ही चूक केलेली आहेस आणि छोटी मोठी का होत नाही त्याला शिक्षा दिलीच पाहिजे जर मोठी चूक असेल तर. आणि जर छोटी मोठी असेल तर आपण त्याला जाणीव करून परत ती त्याने चूक नाही केली पाहिजे असं त्याला सांगून दुसरा चान्स दिला पाहिजे. पण आता कसं असतं ना, एखाद्याने खो आपण एखाद्याला माफ करतो आहे, तो चूक करतो आहे, परत आपण त्याला माफ करतो आहे, परत तो चूक करतो आहे, याने त्याला कधीच जाणीव नाही होणार की आपण कुठे ना कुठे चुकतो आहे. तर त्यामुळे थोडंसं स्ट्रिक्ट वागून आपण त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देणं खूप गरजेचं आहे. नाहीतर याने कसं होतं ना, समोरचा व्यक्ती अरे चला आज आपण केलं तर आपल्याला समोरचा व्यक्ती माफ करेल असं त्या गृहीत धरतो आणि चुकावर चुका करत असतो, याने तो पण सुधरत नाही आणि आपल्याला जे हर्ट होतं ते तर वेगळंच म्हणा. त्यामुळे डिपेंड करतं समोरचा व्यक्ती काय चूक करतो त्यावर आपण त्याला जागच्या जागी सांगणं खूप गरजेचं आहे की त्याने काय चूक केली आहे, यावर काय उपाय आहे. तर मला असं वाटतं की आपण त्याला माफ करायच्याऐवजी आपण त्याला त्याची चूक जाणीव करून दे द्यायला पाहिजे आणि मग त्याला दुसरा चान्स दिला पाहिजे. डायरेक्ट माफ करून दुसरा चान्स देणं योग्य नाही आहे. मग तो परत पुढे जाऊन काही ना काही चूक नक्कीच करेल. तर हे माझं मत होतं. तर तुमचं मत काय आहे सर्वांचं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा मस्त अशी मी कढी बनवून घेतलेली आहे आणि दहीमध्ये ना म्हणजे कढीमध्ये ना उकळी आल्याच्या नंतरच मीठ टाकायचं. हे एक खूप छान टीप आहे. जर आपण आधीच फोडणीमध्ये मीठ टाकलं ना तर दही फाटल्यासारखी होते, कढी फाटल्यासारखी होते. त्यामुळे ना मस्त अशी उकळी आले ना मग नंतर आपण यात मीठ टाकायचं आहे. तर कढी झाली माझी. आणि माझ्याकडे ना सकाळचा भात होता तर त्याला ना मी मोहरी जिरे टाकून फोडणी दिलेला आहे, हळद टाकून आणि गरम करून घेतलेला आहे. असं नुसता भात खाण्यापेक्षा ना असं फोडणी देऊन दही आणि सॉरी कढी आणि भात छान लागतं. त्यामुळे ते मी माझा भात वगैरे झाला, जेवण वगैरे पण झालं. मग संध्याकाळचा एवढाच video मी शूट केलं, बाकी काय नाही केलं. कढी केली, भाताला फोडणी दिली, सकाळची खिचडी, दुपारची खिचडी पण होती, भाकरी पण होत्या, चपात्या पण होत्या. आज जेवण खूप होतं त्यामुळे मला स्वयंपाक बनवायची अशी काही ग जास्त धावपळ नाही झाली. आज थोडंसं रिलॅक्स पण झालं, जास्त काय असं बनवायचं नव्हतं. तर हे बघा इथे फोडणीचा भात बनवून तयार आहे. जरासा पांढरा पांढरा दिसतोय पण त्या ला मोबाईलच्या लाईटमुळे दिसतोय, नाही तर असा पिवळा होता भात. आणि बस रात्रीचा एवढाच video होता. यानंतर मी काही शूट वगैरे नाही केलं, जेवण केलं, गॅस वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि हा आहे नेक्स्ट डेचा video. तर आज आहे माझ्या रुद्राची शाळा आणि दोन महिन्यानंतर आज तो दिवस आलेला आहे की तो आज शाळेला जाणार आहे.
तर गुड मॉर्निंग. तर आज आहे रुद्रच्या स्कूलचा पहिला दिवस. तर उठायला एवढा त्रास होत होता ना का, तर सवय झाले, दोन महिने झालं निवांत उठत होतो. तर आज बघा डोळे कसे दिसत आहेत. तर बाहेर म्हणजे थंडगार वातावरण आहे आणि थंड वातावरणामध्ये लवकर उठू वाटत नाही. बाहेर पाऊस वगैरे पडलेला आहे. तर काय करावं, दोन महिन्यानंतर आम्हा महिलांची आता कसरत सुरू झालेली आहे. माझी तर आजपासून झालेली आहे. अजून बऱ्याचशा शाळा ओपन झाल्या नसतील, सुरू झाल्या नसतील, पण मा रुद्राची झालेली आहे. तर चला स्टार्ट करूया. मला दोन दोन टिफिन बनवायचं आहे, एक त्याला स्नॅक्ससाठी आणि एक त्याला लंचसाठी. नाश्त्याला पण बघूया काहीतरी बनवते. तर चला
इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. वांगे आणि बटाटे बाहेर काढून ठेवलेलं आहे बघा इथे. आणि त्याला कट करून घेते.
आणि इकडे ठेवले मी एकीकडे चहा माझ्यासाठी. चहा बॉईल होईपर्यंत मी भाजीची तयारी करते आणि चहा पिते, का तर मस्त थंड थंड असं वातावरण आहे, गरमागरम चहा असं मी घेते. माझ्या घरात मी एकटी चहा घेते, त्यामुळे मी जसं मला मन करते तसं मी चहा घेते. जर कोणी घेणार असेल की मग दोघं मिळून घेतलं असतं, पण माझे मिस्टर चहा नाही पित, मुलांना मी देत नाही, सारखं सारखं कधीतरी देते. तर चला मी भाजीची तयारी करते, चहा पिऊन घेते आणि मग तुम्हाला सांगते की मी आज टिफिनमध्ये काय काय बनवलं आहे.
तर इथे मी बनवते बटाटा आणि वांग्याची भाजी मिक्स, का तर ही रुद्राला खूप आवडते आणि लवकर पण होते आणि छान पण लागते, म्हणून मला आज पहिल्या दिवशी त्याच्या आवडीची भाजी द्यायची. तर इथे मी त्याचीच फोडणी देत होते. आलं लसूण आणि खोबरं पेस्ट टाकलेली आहे मी त्यामध्ये. त्यानंतर लाल तिखट बाकीचे सगळे मसाले वगैरे मी टाकून छान अशी फोडणी दिलेली आहे. तर मला ना रुद्राला आता दोन दोन टिफिन करायचं आहे, का तर रुद्राला एक नाश्त्यासाठी ब्रेक होणार आहे आणि एक लंचसाठी होणार आहे, त्यामुळे मला आज दोन टिफिन करायचे. पण मी एकाच साहित्यातनं दोन टिफिन करणार आहे, म्हणजे एकाच तयारीमध्ये. तर इथे बघा आलू आणि वांग्याची भाजी मस्त अशी झालेली छान दिसते, पण मी आत पाणी टाकणार आहे, का तर रुद्राला माझी भाजी आवडते, पण तो फक्त रश्श्यासोबत खातो, बटाटा किंवा वा वांग्यासोबत नाही खात. आणि आमच्या घरात बघा हे दोन नमुने, एकीचं एकाचं तोंड इकडे आहे तर एकाचं तोंड तिकडे आहे, एकमेकाच्या विरोधात. तर असं झोपतात माझी मुलं रात्रभर, पण असंच करतात. तुमच्या घरात पण तुमची मुलं अशीच झोपतात का <laughs> वाकडी तिकडी, नक्की सांगा मला. तर हे बघा इथे मी भाकरी बनवलेली आहे मिस्टरांसाठी, त्यांना चपाती नाही आवडत. इथे मी त्याला स्नॅक्ससाठी ना पराठा बनवलेला आहे, मसाला पराठा. त्यानंतर टिफिन सॉरी लंचसाठी चपाती आणि भाजी बनवलेली आहे. तर असं त्याचा आजचा पहिल्या दिवशीचा नाश्ता होता आहे, सॉरी टिफिन होता. तर इथे मी दोन टिफिन त्याचे पॅक केलेले आहे, त्याचबरोबर मी त्याला कुकीज पण दिलेले आहेत आणि इथे पाण्याची बॉटल आहे. तर आजचा video इथेच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.